या शिवसेनेचे प्रमुख महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी यांनी एक मध्ये खूप छान घोषणा केली की आमची जी आघाडी आहे त्या आघाडीमध्ये मुख्यमंत्री एकदा घोषित करून टाका.
बोललो की मुख्यमंत्री कोण होणार, आज काँग्रेसनी चेहरा जाहीर करावा, पवार साहेबांनी करावा, मी त्याला पाठिंबा सगळ्यांच्या समोर द्यायला तयार आहे.
आता ही घोषणा म्हणजे आवाहन होतं शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, तर आमच्या आघाडीचा मुख्यमंत्रीचा चेहरा घोषित करा. म्हणजे कारण नसताना एकमेकाचे आमदार पाडले जाणार नाहीत. कारण साधारण असा नियम असतो की ज्या पक्षाचे आमदार जास्त त्या पक्षाचा मुख्यमंत्री होणार, आणि मग आपले आमदार जास्त यावेत आणि दुसऱ्याचे कमी यावेत या कारणामुळं बऱ्याचदा एकमेकाचे आमदार पाडण्याचा प्रयत्न केला जातो आणि आपल्याला ही रिस्क घ्यायची नाही म्हणून एकदा मुख्यमंत्री पदाचं निश्चित करू असं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी घोषणा केली. ताबडतोब राष्ट्रवादीचे प्रमुख सर्वे सर्वा राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार साहेब म्हणाले की आमच्याकडून कुणीही मुख्यमंत्री नाही. वास्तविक ही त्यांची भूमिका फार पूर्वीपासून आहे, कारण त्यांना अजित पवारांना मुख्यमंत्री करायचं नव्हतं. त्यामुळे शरद पवारांनी स्पष्ट जाहीर केलं की आमच्या पक्षाचा कुणीही मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक नाही. आता प्रश्न राहिला काँग्रेसचा, तर काँग्रेसचं नेहमीप्रमाणे आमचं सगळं श्रेष्ठी ठरवते आणि ते आमदार सगळे अधिकार देतात की महाराष्ट्राचा आमचा विधिमंडळाचा नेता निवडीचे अधिकार श्रेष्ठीला, आणि मग श्रेष्ठी एक बंद लिफाफ्यामध्ये पत्र देते, मग ती नेता निवडते आणि निर्णय करतात. मग ते महाराष्ट्राचे प्रभारी, महाराष्ट्रात काँग्रेसचे निर्णय कधीच महाराष्ट्रात होत नाहीत. आता हा प्रश्न झाल्यानंतर उद्धव ठाकरेजींनी एक गुगली टाकली आहे की मुख्यमंत्रीपद जाहीर करा, मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा. कारण त्यांना शंभर टक्के माहिती आहे की त्यांच्या पक्षाचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा ते स्वतः आहे, ते स्वतः आहेत, भविष्यात आदित्य ठाकरे आहेत. शरद पवार स्वतः मुख्यमंत्रीपद घेणार नाहीत आणि काँग्रेसचा नाना पटोले इच्छुक आहेत, पण त्यांना कोणी मुख्यमंत्रीपद देत नाही. काँग्रेसमध्ये जे प्रस्थापित आहेत ते मराठवाड्याचा असेल तर अमित देशमुख आहेत, पश्चिम महाराष्ट्रात असेल तर बाळासाहेब थोरात आहेत, तिकडं विदर्भामध्ये असेल तर वडेट्टीवार आहेत. आणि मग त्यांच्या नाना पटोलेच्या सिनियरिटीमध्ये ते फार पुढे आहे. त्यामुळं नाना पटोलेंना राहुल गांधीचा किती पाठिंबा असला तर मुख्यमंत्री पदाचे उमेदवार नाना पटोले नाहीत. नाना पटोले नाहीत, राष्ट्रवादीत कुणाची इच्छुक नाही. त्यामुळं जेव्हा केव्हा आघाडीचं जर सरकार आलं तर उद्धव ठाकरे हे चेहरा आहे आणि म्हणून त्यांनी अगोदरच एक गुगली टाकली होती की मुख्यमंत्री पदाचा चेहरा एकदा जाहीर करा, म्हणजे आमच्यामध्ये वितंडवाद नको, आमच्यामध्ये मुख्यमंत्रीपद कुणाला द्यायचं. आणि मग नेहमीची राष्ट्रवादीची एक भूमिका असते, मुख्यमंत्रीपद कुणी घ्या, आम्हाला चांगले खाते द्या. त्यामुळं मागं अजित पवार जेव्हा उपमुख्यमंत्री होते तेव्हा शरद पवारांनी काँग्रेसला मुख्यमंत्रीपद दिलं, विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले आणि सगळी चांगली खाती राष्ट्रवादीने घेतली. आता या सगळ्या प्रकारामध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून एक साधं सरळ आहे. जर भारतीय जनता पार्टीची जर युती निवडून आली तर भारतीय जनता पार्टी, शिवसेना एकनाथ शिंदे, तिसरा पक्ष म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं सध्या मुख्यमंत्री पदाची संधी त्यांना मिळणार नाही, कारण त्यांना उमेदवाऱ्या किती मिळतील, उमेदवारी किती, त्यांना तिकीट किती मिळणार हे निश्चित नाही आहे. आणि आत्ताच्या परिस्थितीत तिन्ही पक्षामध्ये तीन नंबरला अजित पवारांचा पक्ष आहे. अजित पवारांचं नेतृत्व मोठं आहे पण पक्ष मात्र तीन नंबरला आहे. आता राहिला भा-, भारतीय जनता पार्टीचा, तर भारतीय जनता पार्टी यावेळेस मुख्यमंत्री पदाची दावेदार राहणार नाही, कारण एकनाथ शिंदे हे दिल्लीमध्ये खासदार जास्त निवडून आणल्यामुळं दोन तीन प्रमुख जे राजकीय राज्याचे पक्ष आहेत त्याच्यामध्ये नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू नंतर एकनाथ शिंदेचा नंबर आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेना जे काही दोन चार आमदार कमी जरी असले भारतीय जनता पार्टीपेक्षा तरी सुद्धा एकनाथ शिंदेच हे आता भविष्यामध्ये या युतीचे मुख्यमंत्री राहणार आहे. आता प्रश्न असा आहे की या सगळ्यामध्ये अडचणी कोणाला झाल्या, तर एकनाथ शिंदेची जी शिवसेना आहे, तर शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी ही नैसर्गिक युती आहे. ही मागच्या पंचवीस वर्षापासून युती होती, शिवसेना भाजपची युती. आता शिवसेना फक्त कोणती आहे तर दोन भाग झाल्यामुळे शिंदेची शिवसेना भाजप बरोबर आहे, त्यामुळे एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री होण्याची जास्त संधी आहे. आणि जर काँग्रेसची आघाडी, ज्याला आपण इंडिया आघाडी म्हणतो, महाविकास आघाडी म्हणतो, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेची शिवसेना ही त्या ठिकाणी नैसर्गिक आता मुख्यमंत्री होण्यासाठी एक संधी आहे त्यांना. तर त्यामुळं महाराष्ट्राच्या जनतेला मुख्यमंत्री कोण पाहिजे, एकनाथ शिंदे का उद्धव ठाकरे? तर ज्यांना एकनाथ शिंदे पाहिजे ते युतीला मतदान करणार, ज्यांना उद्धव ठाकरे पाहिजे ते आघाडीला मतदान करणार. यापुढे राजकीय जे काही खेळी होतील, प्रतिखेळी होतील, तिकीट उमेदवारी एकमेकाला दिलं तर महाराष्ट्राची जनता जेव्हा ठरवायला येईल तेव्हा सरळ सरळ हा प्रश्न आहे. अडचणी काय झालेल्या आहेत, अजित पवारांची राष्ट्रवादी ही राष्ट्रवादी भाजप सेनेच्या लोकांना पाडून आलेली आहेत आमदार. आता यांची गंमत बघा, हे नैसर्गिक अडचण आहे त्यांची. अजित पवारांचे जे काही आमदार आहेत त्यांनी त्यांच्यासोबत राष्ट्रवादीचे लोक आले युतीबरोबर, शिवसेना भाजप बरोबर आले, पण त्यांनी भाजप सेनेचे आमदार पाडलेले आहेत. त्या काळात शरद पवारांच्या बरोबर जेव्हा एकत्र होती राष्ट्रवादी तेव्हा त्यांनी भाजप सेनेचे आमदार पाडलेले आहेत. आणि आता उद्धव ठाकरेची जी शिवसेना आहे त्याच्यातले जे आमदार खासदार आहेत त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीचे आमदार खासदार पाडलेले आहेत. तर आता उद्धव ठाकरेंनी आपली भूमिका मागच्या दोन अडीच वर्षामध्ये एवढी परिणामकारक केली की ते मोदीशिवाय कुणालाही टीका करत नाहीत. अगदी म्हणजे राज्यातल्या कुठल्या नेत्याला बोलत नाहीत, कुठल्याही राज्याच्या नेत्याला ते मोजायला तयार नाहीत. उद्धव ठाकरे सातत्यानं पहिल्या दिवशीपासून मोदींच्यावर टीका करून मी मोदींचा विरोधक आहे हीच त्यांची स्पष्ट भूमिका आहे.
काय म्हणाले मोदी?
कि बाळासाहेबांच्या नकली संतान को मैं पूछ रहा हूं, मैं नकली, अरे बेअकली.
पंतप्रधान मोदींच्या नकली शिवसेना टीकेला उद्धव ठाकरेंनी प्रत्युत्तर दिलंय.
हो, हे नकली माणसं आहेत, बेअकली माणसं आहेत. उघड बोलतो, कारण मला जर नकली संतान म्हणत असाल तर तुम्ही सुद्धा नकली आणि बेअकली आहात.
त्यामुळे महाराष्ट्रामधल्या मुस्लिमांना, जो पूर्वी कट्टर शिवसेना विरोधक होती पूर्वी मुस्लिमांची, असं वातावरण असायचं, ते त्यांनी साधारण या काळामध्ये कमी करायचा प्रयत्न यशस्वीरित्या पूर्ण केलेला आहे. याच्या उपर एकनाथ शिंदेची परिस्थिती अशी आहे की एकनाथ शिंदे कधी काळी उद्धव ठाकरेचे शिवसेनेचे कार्यकर्ते होते, ते उद्धव ठाकरेचे कार्यकर्ते नव्हते, बाळासाहेब ठाकरेंचे कार्यकर्ते म्हणता येईल. पण उद्धव ठाकरेंचं आणि त्यांचं याच्यामध्ये ह्या दोघांच्या मध्ये आता महाराष्ट्रामध्ये तुलना होणार आहे, शिंदे का ठाकरे. एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये हे सांगता येईल, महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे की मागच्या दोन अडीच वर्षामध्ये जे काही सरकार बदलल्यापासून शिंदे रात्रंदिवस लोकांना उपलब्ध असतात. शिंदेना अपॉइंटमेंट घेऊन भेटण्याचं कारण नाही, रात्री तीन वाजता ते भेटायला तयार असतात, रात्री दोनला भेटायला तयार असतात, सकाळी सातला लोक तयार असतात. त्यामुळं उद्धव ठाकरेंचा जनसंपर्क हा राहुल गांधी सारखा अपॉइंटमेंट घेऊन भेट घेण्याचा आहे. एकनाथ शिंदेचा मात्र थेट तिथं जाऊन लोक बसतात आणि शिंदे त्यांच्या वेळेनुसार भेटतात. आता शिंदे आणि उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरेचं कोरोनाच्या काळातलं काम सगळ्यांना माहिती आहे. उद्धव ठाकरेंनी जे काही काम केलं कोरोनाच्या काळामध्ये, त्यामुळे बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये इतर राज्याच्या तुलनेत चांगलं काम झालं. तर दोघांचेही चांगले गुण आहेत आणि दोघांच्यामध्ये आता अडचणी आहेत. मुख्यमंत्री होण्यासाठी महाराष्ट्रातील जनता ठरवणार आहे की एकनाथ शिंदे का उद्धव ठाकरे. आता मुळामध्ये उद्धव ठाकरेंनी जी काही गुगली टाकली होती, अर्थात त्यांनी सांगितलं होतं की मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करा. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्ये मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जवळपास एकनाथ शिंदे शंभर टक्के निश्चित आहे. परंतु इकडच्या आघाडीमध्ये मात्र उद्धव ठाकरेचा चेहरा निश्चित करावा लागणार आहे. आता या दोघांच्यामध्ये कोण बहुमत घेतं आणि कोण मुख्यमंत्री होतं हे जनता ठरवणार आहे महाराष्ट्राची. ती वेळ आता लवकरच येणार आहे, फार दूर नाही आहे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील Aapla mann यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतोय. Aapla mann यूट्यूब चॅनलमध्ये असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Aapla mann यूट्यूब चॅनलला भेट द्या, व्हिडिओला शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.